टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सचिन भैया का?
हा बोलतोय.
अं, भैया मी परभणीहून बोलायलो, अं, शुभम कचे.
हां हां.
अं, माझ्यासोबत थोडा फ्रॉड झाला हो.
काय प्रॉब्लेम झालाय?
माझ्याकडे पिकअप होतं,
हं.
तर ते पिकअप भावाला क- कुठून नंबर भेटला की त्या एक्सपोर्ट इम्पोर्ट एक्सपोर्टवाल्याचा काही माहीत नाही मला. तर ते कामाला लावतो म्हणला पिकअप.
हां हां.
तर मी काय केलं, समजा त्याला आम्ही अं, सा साडेबारा हजार रुपये, फ्रॉड काय असा लई मोठा नाही, पण माझ्यासाठी ते मग कष्टाचे पैसे असल्यामुळं खूपच साडेबारा हजार रुपये त्याला भरले आम्ही,
हां. हं.
म्हणजे ते रजिस्ट्रेशन करण्यासाठी गाडीचं.
हां.
तर अं, मग त्यानं गाडी लावली नाही, काहीच नाही. आमचे पुन्हा फोनवर आम्हाला आडवं तिडवं बोललो, मग रागाच्या भरात आम्ही त्याला बोललो.
हं.
आणि नंतर ते आमचा फोन उचलला काहीच नाही. आता पाच सहा महिने झाले, पैसे वापस नाही, फोन बी घेत नाही ते. मी तुमचा मागं पण एकदा फोन लावला होता, फोन बंद येऊ लागला. मी तुम्हाला मेसेज पण टाकलेला आहे फेसबुकला की सर तो ब- भैया मला तुमच्याशी बोलायचं आहे आणि तुमचा फोन लागत नाही म्हणून,
हं, हं.
त्याच्यामुळे तुम्हाला फोन केला मी.
बहुत खट्टा हो गया.
ये भी खट्टा है.
नाही, भर भरपूर हो गया.
हम्म, चलो बस हो गया, फेंकेंगे वो बाद
हॅलो,
हां.
क्या बोलते.
तुम्ही कुठून कॉन्टॅक्ट केलं होतं त्यांच्यासोबत?
ते भाव भावानं भावाला कोणतरी ड्रायव्हर भेटला होता वाटतंय.
हां
अं, गाडी घेऊन गेलता भाऊ पुण्याला एक भाडं घेऊन, तर ते तिथे एक ड्रायव्हर कोणतरी भेटला, ओळख झाली, त्यांना नंबर दिलता.
हां.
तर ते आता प- आम्हाला व- इकडं कामं नव्हते, आपण घरी शेती पण नाही, दोन दोन एकर शेती आहे, गाडी घेतली होती ते मोठ्या आशेनं आपलं चला बुवा लागते आपलं महिन्याला काम लागायला कंटिन्यू आपलं, म्हणून आम्ही त्या आशेनं भरले पैसे.
बरं.
हां, इकडं धंदा नव्हता, काही नाही, गाडीला आपली परिस्थिती नाही, घरून हप्ता भरायची.
नाव काय म्हणलं तुमचं आणखी सांगा.
हा,
नाव काय बोलला आणखी सांगा.
माझं का?
हां हां.
अर्जुन प्रभाकर कछवे.
बरं.
हां.
पानी नहीं पीना भाऊ, सर्दी होती.
त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर कुठून भेटला तुम्हाला?
ते भावाला एका ड्रायव्हरनं दिलेला होता भैया, ते पुण्याला आलता भाऊ गा गाडीचं भाडं घेऊन.
बर. अल्लाह के.
हा, तिथं कोणा त्याची थोडी ओळख झाली वाटतं, तिने घेतला तिथं नंबर त्यांच्याकडून.
बर. हॅलो,
हा,
बोला. तुम्हाला पैसे किती भेटले त्यांनी?
हॅलो,
हा बोला ना.
तुमच्याकडून पैसे किती घेतले त्यांनी?
साडेबारा हजार.
किती?
साडेबारा हजार.
बरं, आणि ते कॉन्टॅक्ट तुम्हाला कुठून भेटला होता?
मग म्हणलं आवाज
हां,
आवाज येत नाही म्हणलं बरोबर.
तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर कुठून भेटला होता?
भाऊ भाऊ गेलता पुण्याला गाडी घेऊन भाडं घेऊन एक
बर, हां.
इथून परभणी होती, तिथं कोणातरी ड्रायव्हर सोबत त्याची ओळख झाली, त्या ड्रायव्हरचा नंबर दिलेला होता त्याला.
बर, ह्या गोष्टीमध्ये फ्रॉड लोक भरपूर असतात दादा, विचार करायचा पहिला अगोदर.
त्यानं नाव आम्हाला जाधव सांगितलं, आम्हाला इथं परळीचं आहे म्हणून सांगितलं, त्याच्यामुळे आम्हाला वाटलं बा परळीचं म्हणजे आपण जवळच आहे.
तर नसतात ते लोक, शेड्यात काढत असतात.
ते ते झालं आपल्याला काढणं त्यांना येडत, मग आपल्याला गरज होती त्याच्यामुळं आपलं
तुम्हाला येड्यात काढले त्यांनी.
माझ्याकडे तुमचा नंबर पण आहे.
तुमचा भाऊ कुठं आहे?
भाऊ आता गेला कामाला.
मग त्याला नंबर भेटला होता का?
हा
कुठून नंबर काढला होता त्यांना? त्याला विचारलं का तुम्ही?
हो, ते सांगितलं त्यानं, त्याला विचारलं आधी ते बुवा असं असं, म्हणजे मला वाटलं होतं सुरुवातीला मी भरू देईन गेलो पैसे त्याला.
बर.
हा मग ते म्हणलं नाही तिथे ड्रायव्हर भेटला आता एक, त्यानं सांगितलं एक, त्यामुळे भरले.
बर,
मग त्याच्या त्या समोरच्या माणसाचा नंबर बी आहे माझ्याकडं, ते जे आहे आपल्याला फ्रॉड करणारा व्यक्ती, त्याचा नंबर पण आहे आपल्याकडं.
त्याचा नंबर पण आहे का तुमच्याकडे?
हो.
बर, फोन उचलतो का?
हा
फोन उचलतो का?
आमचं उचलून झालंय ते आता का इकडून लावले आम्ही.
हिंदीमध्ये बोलतो का मराठीमध्ये?
नाही मराठी बोलतोय.
मराठीमध्ये बोलतो का? असं काय का
हं.
मराठीमध्ये बोलतो का?
हा
बरं बरं. लय फ्रॉड असतात हो दादा, अशा गोष्टीमध्ये लक्ष द्यायचं नाही पहिले. फोन कसे?
झालं ते पण भैया काय म्हणतात, आपली परिस्थिती नाही असं भैया, ते आपली घरून हप्ते भरण्याचे, त्याच्यामुळे वाटलं बुवा लागायली फोन चला.
हाँ हाँ, आ रहा हूँ आ रहा हूँ।
बर बर बर.
पहुँच गए। यहाँ हूँ अपना।
लोक लय येड्यात काढतात लय.
झाला आता फसले काय करायचं.
हेलो, आ रहा हूँ अपना यहाँ नए नए ब्रिज के पास हूँ।
तुम्हाला अगोदर त्यांनी कोणाला असं येड्यात का कंपनी लावतात, ह्याला लावतात, त्यांनी लावले म्हणून तुम्हाला सांगितलं का त्यांनी का?
नए ब्रिज के पास हूँ, आ रहा
हा हा कंपनी ते म्हणलं आपलं तिथं आपलं ते हे आहे ना मुंबई काहीतरी बंदर आहे ना ते कोणतं अलीकडं ह्याला
हूँ। है कि
अहो नाही दादा, असं येड्यात काढून लोक येड्यात काढतात.
है, लेकिन अब मैं आया ना यहाँ तक। खाली झाड़ू मारो।
मुंबई ते परभणीचा माल आहे म्हणला
हाँ, वो वो आज ये नहीं क्या, रात को तूफान आया था ना, उसकी वजह से भी वो हाँ, साफ करो बैठने ऐसा क्या बस.
येड्यात येड्यात काढतात, येड्यात काढतात. हॅलो.
तुमचे व्हिडिओ बघितले फेसबुकला, व्हिडिओ बघितले की तुम्हाला लावून बघावं म्हणलं एकदा फोन.
हार अच्छा तो
बरं बरं, त्याबद्दल काय नाही, लावा तुम्ही, त्याच्याबद्दल नाही म्हणतो.
हाँ बाहर देखेंगे
आता काय म्हणतोय तो तुम्हाला?
बहुत अच्छे पानी है.
आम्हाला काहीच नाही आता, ते फोनच नाही झाले आमचं तर.
तुमचा फोन उचलला नाही आता बघा.
फोन लागतो त्याचा, फोन लागतो पण उचलत नाही.
हां, फोन लागते पण उचलत नाही. साडेबारा हजार रुपयाचं खेळ खंडोबा आहे का?
हां, साडेबारा हजार रुपये.
साडेबारा हजार रुपयाचा खेळ खंडोबा.
त्याला पहिल्यांदा आपण स स ते
बाबो,
हाँ
रजिस्ट्रेशनसाठी साडे आपलं किती दिले, सोळाशे पन्नास रुपये रजिस्ट्रेशनला दिले ते.
गाडीच्या नाही काय साडेतीन गाडी. हां,
अच्छा अच्छा.
सोळाशे पन्नास रुपये सुरुवातीला आपण त्याला रजिस्ट्रेशनला दिले, गाडीचे कागदपत्र, आधार कार्ड आपलं हे. आणि नंतर बाकी
अहो ते असं येड्यात काढत असतात लोकांना. हो दादा, मुद्दाम डॉक्युमेंट मागतात, सगळेच बारा भानगडी मागतात तुम्हाला असं येड्यात काढण्यासाठी.
आणि नंतर रजिस्ट्रेशन केलेलं आपल्याला त्यानं ते हे टाकलं.
असं येड्यात काढण्यासाठी पुण्या.
रजिस्ट्रेशन केल्यानंतर पुन्हा आपल्याला ते पावती पाठवली.
तांडे मिशी जाते क्या
आणि पुन्हा
असं लोकांना येड्यात काढण्यासाठी असंच करत असतो दादा. लय हरामखोर लोक असते ते.
खड्डा नहीं है.
खडानी चिकुले गाड़ी को नीचे लगते, नीचे लगते चिकुला.
हाँ चिक्कड़ है. फिर उधर से जाना तांडे में से थोड़ा सा ही ऐसा ऊपर चढ़ेगा.
आप रिटर्न कैसे? हॅलो.
मग भैया तुम्हाला नंबर येतो आहे का? तुम्ही बघता तुमच्या मोबाईलवर उचलला.
हो चालेल चालेल, नंबर द्या, पण ऐकून घ्या पहिले मी काय म्हणतोय दादा. पैसे कोणा तुमच्या नावावर घ्या. गाडी कुठली म्हणलं तुमची?
Pickup pickup.
Pickup का? पिकअप आहे का तुमची?
हां, गाडी माझ्याच नावावर आहे.
गाडी तुमच्याच नावावर आहे.
हां.
बरं बरं बरं, तुमच्याच नावावर गाडी आहे का आता? बरं बरं बरं. आता ते फोन किती दिवस झाला फोन उचलत नाही तुमचा तो?
आता झाले त्याला दोन महिने झालं फोन उचलत नाही.
दोन महिने झालं फोन उचलत नाही.
हा, मी लावतो त्याला कंटिन्यू पण तो उचलत नाही.
हम्म.
चलो
तुमचे व्हिडिओ बघितले. तुम्हाला मी एक चार पाच दिवसाखाली फोन लावले होते, मात्र तुमचा
क्यों इधर से निकलो?
इधर से इधर से
क्यों?
नंबर बंद यायला लागला.
क्यों तो इधर खड़ी है.
अरे नको, इधर जाने का है बाबा.
क्यों अच्छा
नंबर देऊ का तुम्हाला?
अच्छा रास्ता काय नहीं मैं तुम्हारा. हम्म
हॅलो
नंबर देऊ का म्हणलं तुम्हाला त्यांचा?
हॅलो.
हो
हां, नंबर देऊ का म्हणलं?
हो नंबर द्या तुम्ही, नंबर सांगा म्हणे. थांबा पहिले, मी काय म्हणतोय पहिले ऐकून घ्या.
मग सांगा ना.
चारने की कोंबडी बोर पारने का मसाला कर जातो.
हॅलो.
हॅलो
हा बोला ना.
हॅलो,
हा बोला ना, बोला, ऐकतो, बोला.
बोला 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 म्हणलो. हॅलो,
हा बोला म्हणलं, ऐकतोय.
तुम्हाला काय आश्वासन दिलं होतं त्याने?
गाडी लावतो म्हणून कामाला.
गाडी लावून देतो कुठल्या कंपनीला म्हणून?
कंपनी काय सांगितलं नाही त्यानं, ते आपलं स्वतःचं ट्रान्सपोर्ट आहे म्हणला.
स्वतःचं ट्रान्सपोर्ट आहे म्हणून सांगितलं.
हो.
तुम्हाला येड्यात काढलंय त्याने.
हम्म.
हम्म, तुम्हाला येड्यात काढलंय चांगलं साधा.
हम्म.
हां,
आता काय आता मग.
असं लोकांना भरपूर येड्यात काढत असतात. त्यांचं नाव काय म्हणलो?
त्यांनी नाव सांगितलं आपल्याला जाधव.
हेलो, ये रास्ता अच्छा है कि इधर का?
तुमचा आवाज येत नाही जरा स्पष्ट, मोठ्यानं बोला जरा.
त्यांनी नाव जाधव सांगितलं, जाधव.
मैं रिक्शा लेकर क्या?
हॅलो.
हॅलो
हाँ
जाधव नाव म्हणलं त्यांना आपल्याला.
हॅलो,
जाधव जाधव सांगितले नाव, जाधव.
पूर्ण नाव, पूर्ण पूर्ण
पूर्ण नाव नाही सांगितलं त्यांना आपल्याला, जाधव म्हणलं मी करून.
पूर्ण नाव सांगितलं?
नाही नाही.
बर,
हा नंबर आहे त्याचा माझ्याजवळ.
पूर्ण नाव नाही सांगितलं म्हणल्यावर किती हो तुमच्याकडे पैसे भरपूर झालेत वाटते तुमच्याकडे.
हा
हम्म, पूर्ण लोकांचे पूर्ण डिटेल्स घ्यायचं, डिटेल्स घेऊनच पुढं पाऊल उचलायचं.
नाही
तुम्ही जर असं धंदे करताय कसं? हां,
झाले आता चूक काय आता.
असं नसते दादा. काही डिटेल घेतल्या घेतल्याशिवाय पुढं पाऊल उचलायचं नसते आपण.
हम्म.
हम्म?
आता इथून पुढे होणार नाही आपलं त्यांच्याशी, एकदा झालं आता.
आपण काही डिटेल घेतल्याशिवाय आपण पाऊल उचलायचं नसते, लक्षात ठेवा कधी पण. हम्म?
बरोबर हो ना.
कसं असतं माहिती आहे का, आपण पूर्ण डिटेल घेतल्याशिवाय पुढचं पाऊल उचलायचं नसते कधी पण. ते तुमच्या डोक्यामध्ये घाला पहिले.
आता इथून पुढे होणार नाही आहे तसं, आता एकदा फसलो आपण.
हम्म. पाणी तिकडं घेऊन सामने. हां हां,
जरा हाँ, छोटा छोटा डबरे हुए रास्ते
हॅलो,
हा बोला ना.
चालते. तुमचं नाव काय म्हणलो?
अर्जुन सिंग प्रभाकर कछवे.
अर्जुन सिंग का?
हम्म.
तुमचं काय नाव म्हणल्यावर ओळखेल ते ना?
काय म्हणले?
तुमचं काय नाव म्हणल्यावर ओळखेल ते ना?
त्याला त्याला नाव सांगा भावाचं, लखन कछवे म्हणा. इंडिया आपलं प परभणी तुमच्याकडं पिकअप हे करायला लावायला पिकअपसाठी.
नाही रे.
बोलूंगी यहाँ पे रिक्शा रिक्शा में जा पाएंगे।
हॅलो दादा,
हा.
चालते, त्यांचं पाठवा नंबर, बघतो मी. कुठल्या जिल्ह्यामधून बोलतोय म्हणलं तुम्ही?
नंबर तुम्हाला परभणी जिल्हा आपला.
ठीक आहे ठीक आहे, पाठवा, बघतो मी.
हो. या नंबरला एस एम एस करू का? Text message.
हो, करा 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 करा.
रिक्शा बुलाऊंगा मैं.